तीनला भाग जाते का? हो जाते. एक तर इक्वल पाहिजे भाग घालायला किंवा मोठं पाहिजे. कधी पण पहिल्या आकड्यापासून चालू करायचं. पहिल्या आकड्यापासून. पहिला आकडा जर पुरत नसेल तर मग किती आकडे घ्यायचे, पुढचे किती घ्यायचे? दोन. चला तीनचा पाडा तीन येईपर्यंत म्हण, उभा टाका.
तीन एका तीन.
हा, आता तीन एक तीन येणं म्हटलं ना, कसं म्हटलं? तीन एक तीनचा अर्थ काय असते? तीन एक तीनचा अर्थ असते तीन गुणिले एक बरोबर तीन. कळालं का? हे तीन तर इथं लिहिलेलं आहे, दिसायला का? आता हे एक आणि हे तीन कुठं लिहू सांगा. चला हा उठा.
एक तीनशे पन्नासच्या डोक्यावर.
एक तीनशे पन्नासच्या डोक्यावर, शाबाश. आणि ते तीन कुठं लिहू? तीन
तीन तीनच्या खाली.
तीन तीनच्या खाली. आता या तीन तीन आता आपण नवीन लिहिलेल्या तीनचं काय बेरीज करायची का वजाबाकी करायची? नाही, लाईन लाईन. हा उभा टाका, बसा खाली. हा उभा टाका. वजाबाकी करायची का बेरीज करायची? मग करा वजाबाकी, सांगा किती. हा झालं. चला आता पुढचा आकडा खाली घ्यायचा. एका स्टेपला एक खाली घेता येते, एका स्टेपला. आता पुढचा आकडा कोण आहे? पाचला खाली घ्यायचं. आता तीन न पाचला भाग जाते का? तीनचा पाडा म्हणा पाच येईपर्यंत म्हणा,
तीन एक तीन.
आणि तीन दोन्ही पण सहा मोठं होते तर सहा चालत, तर तीन एक तीनच पाहिजे. तर मग बघा आता तीन एक तीनचा अर्थ हे असते, याच्यातलं हे तीन तर इथं आहे. आता हे एक कुठं लिहू आणि तीन कुठं लिहू? दत्ता
एकच्या बाजूला एक,
एकच्या बाजूला एक,
पाचच्या खाली.
पाचच्या खाली तीन. थांब दत्ता, पाच मधून तीनची आता वजाबाकी करायची आहे, तर पाच मधून तीन गेल्यावर किती उरतात बेटा दत्ता? दोन उरले. आता पुढचा आकडा खाली घ्यायचा. पुढचा आकडा कोण आहे? झिरो. झिरो जर खाली घेतला तर दोनावर झिरो किती होतात दत्ता? वीस. बस. आता नेक्स्ट होता अवधूत. तीनचा पाडा वीस येईपर्यंत म्हणायचा. आता तीनचा पाडा वीस येईपर्यंत म्हणा. तीनचा पाडा म्हण. हम्म चला बसा, अवधूत येत नाही तुम्हाला, बसा. चला तुम्ही म्हणा कृष्णा.
तीन एक तीन, तीन दोन सात, तीन नऊ, तीन बारा तीन पाच पंधरा तीन सात अठरा.
तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस, जे की वीस हून कसं होते मोठं, म्हणून किती म्हणालो आपण? तीन संग अठरा म्हणजेच काय? तीन गुणिले सहा बरोबर किती होते? अठरा. आता हे तर तीन इथलं उचललं आपण. मला सांगा हे सहा आणि अठरा कुठं लिहायचं? सहा कुठं लिहायचं?
सहा एकच्या बाजूला.
वरच्या एक ते भागाकारात, आणि अठरा
अठरा वीसच्या खाली.
अठरा वीसच्या खाली. वीसची आणि अठराची बेरीज करायची का वजाबाकी करायची?
वजाबाकी.
वीस मधून अठरा गेल्यावर किती उरतात? वीस मधून अठरा गेले किती उरले? दोन. आता मला सांगा, महत्वाचे प्रश्न आहेत, उठा तुम्ही. हे जे तीनशे पन्नास दिसायले याला काय म्हणतात? नाही, बसा. हम्म
भाज्य.
त्याला काय म्हणतात? हे जे तीन दिसायले याला काय म्हणतात? भाजक. हे जे सोळा दिसायले त्याला काय म्हणतात?
आणि
एकशे सोळा, एकशे सोळा भागाकार. आणि खालचे जे झिरो दोन दिसायले म्हणजे दोन दिसायले त्याला काय म्हणतात? कळालं का तुम्हाला? आता बघा उदाहरण नंबर दोन, दुसरं.
हजार चारशे बारा भागिले दोन.
हा परत बघ, भागिले कोण आहे परत बघ, भागिले कोण आहे परत बघ, दोन नाहीये. हा, परत जोरात म्हण, सगळं म्हण.
दोन हजार चारशे दोन हजार चारशे बारा भागिले बारा.
हम्म दोन हजार चारशे बारा भागिले दोन हजार चारशे बारा भागिले. आता इंग्लिश. हा यश, हा next Soham.
Two thousand four hundred twelve divided by twelve.
Hmm two thousand four hundred twelve divided by twelve. चला बघा आता आता मी जिथं रिकामी जागा दिलेली दिसायले तिथं कोणता आकडा लिहायचा ते सांगा. कोणाची बारी? हा उठ रे. रिकामी जागा दिसली? हा, तिथं सांग मग. बसा खाली, चुकलं. हम्म
दोन हजार चारशे बारा.
हा, या रिकाम्या जागी काय लिहायचंय? दोन हजार. चला आता मला सांगा या रिकाम्या जागी काय द्यायचं लिहायचंय? हा बारा. ठीक आहे. आता बघा लक्ष देऊन, हे इथला पहिला आकडा कोणता आहे? दोन. आणि इकडे भाग कोणा घालायलो आपण? कोणा भाग घालायलो? बारा ना. तर बारा दोन पेक्षा मोठा असते म्हणून बारा न दोन ला भाग जात नाही, म्हणून पुढचा पण आकडा घ्यावा लागते आपल्याला. तर पुढचा आकडा जर चार घेतलं तर दोनावर चार, तर चोवीस बारा पेक्षा मोठा असते, तर बारा ना भाग जाते. बाराचा पाडा चोवीस येईपर्यंत म्हणा. चला बारा दोन्ही असं लिहू का? चोवीस मधून चोवीसच जर गेले तर किती राहते? शून्य. आता एका टाइमला वरचा किती आकडा घेता येते खाली? आता हे चोवीस संपले, त्याच्या पुढे कोण आहे? तर वरचं कोण खाली घेता आला आपला? फक्त एकच. आता बारा मोठा एक पेक्षा, बारा आणि एकला भाग जात म्हणून आता कितीचा भाग द्यावा लागते? शून्यचा. आता बघा शून्यचा भाग देताना वर एक शून्य द्यायचा आणि या आकड्याच्या पुढे एक शून्य द्यायचा, सॉरी या आकड्याच्या खाली एक शून्य द्यायचा. कारण बा याचा अर्थ काय असते, या शून्यनं बाराला गुणायचं, शून्यनं कितीला गुणायचं? बाराला. तर बारा गुणिले शून्य काय असते? बारा गुणिले काय असते? शून्य शून्य. तर हे बारा तर इथं आहे, हे शून्य वर लिहिलं आणि हे शून्य कुठे लिहायचंय? खाली लिहायचं. वरून एक खाली घेतला आपण, दिसायला का तुम्हाला? मग बाराने एकला भाग जात नाही, दिसायला का तुम्हाला? कारण बारा एक बारा, पण बारा झिरो तर झिरो असते की नाही? बारा झिरो किती असते? मग कितीचा भाग दिला आपण? झिरोचा. आणि मग बारा गुणिले झिरो किती होते? झिरो. त्यापैकी हे झिरो वर भागाकारात गेलं आणि आलेलं उत्तर इथं खाली लिहितो आपण. तर एकच्या खाली किती लिहिलं? झिरो. आणि एकचा आणि झिरोचा काय करायची, वजाबाकी का बेरीज?
तर एक मधून झिरो काढला म्हणजे काहीच काढला नाही, तर किती उरले? एक. आता बघा एका स्टेपला एक खाली घेता येते. आता पुढचा आकडा खाली घ्या. कोण आहे पुढचा आकडा? दोन. तर आता एकावर दोन किती झाले? बाराचा पाडा बारा पर्यंत म्हणा. ते एक, ते एक आता इथं लिहा पुढे, आणि खाली बारा इथं लिहा. बारा आणि बाराची काय होते? वजाबाकी. तर मला आता सांगा, मी ज्याला विचारलं त्यांनाच सांगा, हे खालचे जे झिरो झिरो उरलेत त्याला काय म्हणतात? खालचे जे झिरो झिरो उरलेत, नाही नाही बारीक, याला काय म्हणतात? बाकी. हम्म आता ज्याला बाण मारला त्याला काय म्हणतात? भाज्य. आता ज्याला बाण मारला त्याला काय म्हणतात? भाजक. आता ज्याला बाण मारला त्याला काय म्हणतात? भागाकार. चला मला सांगा नेक्स्ट, भागाकार किती आला साहेब?
दोनशे एक.
भाजक किती आहे? भाजक किती आहे? हा, भाज्य किती आहे?
नऊशे दोनशे बारा नाही दोन हजार चारशे बारा.
दोन हजार चारशे बारा. आणि बाकी किती आहे? शून्य. ठीक आहे. परत एकदा बघा, या इथं परत इथं एकदा डिटेल मध्ये सांगतो. जेव्हा तुम्ही वरून एक आकडा घे, एका टाइमला किती आकडा घेऊ शकता फक्त, आणि ज्यांना तुम्ही भागायले ते जर आकडा मोठा असेल तुम्ही वरून जे खाली घेतलेल्या आकड्यापेक्षा, तर मग कितीचा भाग द्यायचा? कळालं का? आणि मग शून्य त्या त्याच्यातून शून्य काढायचा, तर शून्य काढणं म्हणजे काही काढलंच नाही, तर ते जशाला तसं खाली येते. आणि मग पुढचा आकडा तुम्हाला काय करता येते? खाली घेता येते. जसं की इथं पुढचा कोणता होता? दोन. नंतर दोन दुसऱ्या स्टेपला खाली घेतला आपण, मग एकावर दोन बारा झाले आणि मग आपण भाग. चला बघा आखरी उदाहरण आहे, बारानच देतो भागायला परत. का तुम्हाला आता अकराचा पाडायचा आहे ना, तुम्हाला अकरानं देतो यावेळेस. चला चला गणित दिलेलं कोण वाचून दाखवते? नेक्स्ट बारी कोणाची आहे? वाचा आता.
तीन हजार तीनशे अकरा भागिले अकरा.
तीन हजार तीनशे अकरा भागिले अकरा इंग्लिश मध्ये एकदा वाचून दाखवा.
Three hundred three thousand.
चला नेक्स्ट रुद्राक्ष वाचून दाखवा बेटा इंग्लिश मध्ये. चला बघा आता मी तर मांड मांडणी करताना बघा काय आता थोडं डिटेल मध्ये आणि थोडं अक्कल लावून सांगा. जिथं मी रिकामी जागा दिली तिथं काय येते?
तीन हजार तीनशे अकरा.
तीन हजार तीनशे अकरा. ठीक आहे. चला आता मी जिथं रिकामी जागा दिली तिथं काय येते? अकरा. आता मला सांगा इथला पहिला आकडा कोणता आहे? तीन. आणि बाहेर कोण आहे? अकरा. अकरा मोठं का तीन मोठं? तर अकरा आणि तीनला भाग जात नाही. तर एका टाइमला किती आकडे बघावे लागतात आपल्याला? दोन. तर तीनावर तीन किती झाले? आणि अकरा पेक्षा तेहतीस मोठा असते. तर अकराचा पाडा म्हणा तेहतीस येईपर्यंत. तीन कुठं लिहू? वर. तेहतीस कुठं लिहू? तेहतीसच्या खाली. त्या दोघांची काय करू? वजाबाकी. तर तेहतीस मधून तेहतीस गेले किती उरले? झिरो. आता एका टाइमला पुढचा किती आकडा घेता येते? फक्त एक. आता तेहतीसच्या पुढचा आकडा कोण सांगते मला? कोणता आहे आकडा? कोणता आहे? एक. तर वरून मी एक खाली घेतलं तर आता इथं किती आहेत आपल्याकडे? फक्त किती आहे? फक्त एक. अकराने एकला भाग जात नाही, म्हणून कितीचा भाग द्यायचा? शून्यचा भाग द्यायचा. म्हणजे त्या तीनच्या पुढे किती लिहायचं आणि एकच्या खाली किती लिहायचं? आणि एकची शून्यची काय करायची? आणि एक मधून शून्य गेल्यावर किती उरले? आता पुढचा आकडा खाली घ्यायचा. पुढे कोण आहे खाली घ्यायला? एकावर एक. अकराचा पाडा किती येईपर्यंत म्हणायचा? मग म्हणा अकराचा पाडा अकरा येईपर्यंत. मग आता हे एक कुठं लिहायचं? एक कुठं लिहायचं सांगा? एक कुठं लिहायचं? ती शून्याच्या पुढे. आणि अकरा कुठं लिहायचं?
आणि या अकराची आणि अकराची काय होते? आणि अकरातून अकरा गेल्यावर किती उरतात? आणि वर तीनशे एक आलेले काय आहेत? तीनशे एक आलेला काय आहे? आणि हे अकरा काय आहे? अकरा काय आहे? आणि तीन हजार तीनशे अकरा काय आहे? आणि हे झिरो काय आहे?